आपण पाहता एम एच एकवीस जालना लाईव्ह मराठी. सविस्तर वृत्त. अज्ञात चोरट्याने घरासमोरून असलेले विराट हरभऱ्याचे कट्टे चोरून नेल्याबाबत सी सी टी व्ही कॅमेऱ्यात कैद. अशोक सखाराम निकम यांची तक्रार. पोलीस ठाणे भोकरदन येथे तक्रार दाखल. सविस्तर वृत्त असे की दिनांक एकवीस अकरा दोन हजार पंचवीस रोजी मी स्वतः अशोक सखाराम निकम, वय बेचाळीस वर्षे, व्यवसाय नोकरी बी एस एफ, राहणार कुकडी, तालुका भोकरदन, जिल्हा जालना. मोबाईल नंबर सत्तर शहाऐंशी चोवीस सत्तर पंचावन्न. मी स्वतः भोकरदन पोलीस ठाणे येथे जाऊन माझ्या घरासमोर असलेले विराट हरभऱ्याचे कट्टे दिनांक एकवीस अकरा पंचवीस रोजी रात्री अंदाजे अकरा ते बारा वाजेच्या दरम्यान माझ्या घरासमोरून हरभऱ्याचे चार कट्टे अंदाजे बी दोनशे चाळीस किलो अज्ञात चोरट्याने चोरून नेले. असे दुसऱ्या दिवशी घरासमोर असलेले कट्टे कुठे गेले याची चौकशी केली, परंतु कोणी नेले हे पत्ता लागला नाही. यावरून मी दिनांक बावीस अकरा दोन हजार पंचवीस रोजी पोलीस ठाणे भोकरदन येथे जाऊन रीतसर तक्रार दाखल केली व चोरी करणाऱ्या व्यक्तीवर गुन्हा दाखल केला असून पुढील तपास पोलीस अधिकारी यांच्या मार्गदर्शनाखाली police head constable Shri Raut हे करीत आहे. तरी अज्ञात आरोपीचा शोध घेऊन मला त्यांच्यावर योग्य कार्यवाही करण्यात यावी अशी विनंती करण्यात आली व मला न्याय मिळावा. माझे अंदाजे चौदा हजार चारशे रुपये किमतीचे नुकसान झाले असून चार कट्टे विराट हरभरा याबद्दल मी भोकरदन पोलीस ठाणे येथे तक्रार बावीस अकरा दोन हजार पंचवीस रोजी केली आहे. तरी मला न्याय मिळावा अशी विनंती. अशोक सखाराम निकम, कुकडी, तालुका भोकरदन, जिल्हा जालना.